रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा आणि विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. मित्रांनो, बाबासाहेबांच्या शेवटच्या दिवसामध्ये त्यांच्या मनामध्ये जी खंत होती की मी माझं जीवन कार्य पूर्ण करू शकलो नाही, ते जीवन कार्य ज्यांच्यावर त्यांनी सोपवलं होतं त्यांनी सुद्धा आज ते पूर्ण केलेलं नाही आणि त्या वर्गाकडून, त्या लोकांकडून, म्हणजे त्यामध्ये आपण सर्व आलो, मी आलो, तुम्ही आलो, आपण सर्व आलो, जे जे लोक समतावादी आहेत, जे जे लोक मानवतावादी आहेत, हे सर्व लोक आले. या सर्वांच्या खांद्यावर बाबासाहेबांनी ही जिम्मेदारी सोपवली होती, परंतु आपण ती जिम्मेदारी सोपवली नाही. आणि नानकचंद रत्तू यांना बाबासाहेबांनी जे सांगितलं, किमान आपण आहेत त्या वाटेवरून माघारी तरी जाऊ नका, तुम्ही लढत तरी राहा, जरी तुम्ही काही कारणास्तव पुढे जाऊ नाही शकलात तरी लढत राहा. आणि आपण लढत आहोत एवढी एक पॉझिटिव्ह गोष्ट तरी आहे. किमान याचं जरी समाधान असलं तरी मित्रांनो, आपण बाबासाहेबांच्या नंतर इतक्या वर्षांनी आपण हा लढा थोडा किंचितही पुढे का घेऊन जाऊ शकलो नाही याचा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, babasaheb म्हणजे केवळ एक नाव नाही किंवा babasaheb म्हणजे केवळ एक व्यक्ती नाही, babasaheb म्हणजे एक प्रेरणा आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जी साधू संतांची जी व्याख्या केलेली आहे त्या व्याख्येमध्ये फिट बसणारे म्हणजे babasaheb आहेत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, किंवा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारे. मित्रांनो, babasaheb अजून 10-20 वर्षे जास्त जगले असते, परंतु बाबासाहेबांना इतका त्रास होता, बाबासाहेबांना इतका व्यासंग होता, इतका अभ्यास होता. मित्रांनो, इतका वेळ चिंतन करणं, वाचन करणं, मनन करणं, अभ्यास करणं सोपी गोष्ट नाही. यामध्ये शरीराची झीज होती आणि त्यामधून अनेक व्याधी बाबासाहेबांना झाल्या आणि त्यांचं शरीर त्यांना शेवटच्या कमी वयामध्ये, त्यांचं पूर्ण वय झालेलं नसताना सुद्धा त्यांना साथ देत नव्हतं. म्हणजे इतक्या हाल अपेष्टा बाबासाहेबांनी आपल्यासाठी सोसल्या याची जाणीव आज अनेक लोकांना नाही, याचं दुःख वाटत आहे. आजही आपण एक ऑर्गनाइज पद्धतीने काम करायला तयार नाहीत. आजही आपल्यामध्येच मतभेद आहेत, आजही आपल्यामध्येच दुफळी आहे आणि आपण असे वेगवेगळ्या गटामध्ये विभागल्यामुळे जे लोक बाबासाहेबांच्या विरोधात आहेत, विरोधात म्हणजे ज्यांना बाबासाहेबांची तत्वे मान्य नाहीत, ज्यांना बाबासाहेबांचे विचार मान्य नाहीत, अशा लोकांचं राज्य या देशावर आहे, अशा लोकांची व्यवस्था या देशावर आहे. जोपर्यंत बाबासाहेबांच्या विचारांचं राज्य येणार नाही, जोपर्यंत संविधानाचं राज्य येणार नाही तोपर्यंत या देशामध्ये समता येणार नाही. समतेसोबतच बाबासाहेबांनी आर्थिक उन्नतीचा मार्गसुद्धा सांगितला होता आणि या सर्व गोष्टीवर सर्व अंगाने आपल्याला पुढं जायचं आहे, आपल्याला आपलं अस्तित्व निर्माण करून दाखवायचं आहे. आणि अशामध्ये एक वर्ग जो शिकला, ज्यांना यापासून फायदा भेटला, ज्यांची आर्थिक उन्नती झाली, तो पुढं गेला. परंतु एक खूप मोठा वर्ग आजही दारिद्र्यामध्ये, अज्ञानामध्ये खिचपत पडलेला आहे आणि आज तर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज नैसर्गिक संसाधने संपलेली आहेत, आज लोकसंख्येचा विस्फोट झालेला आहे, आज जागतिकीकरणामुळे आणि संपूर्ण जग हे भांडवलदारांच्या हातामध्ये आल्यामुळे मित्रांनो आज एक विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आज या परिस्थितीमधून सर्वसामान्यांना त्यांच्या गरिबी रेखेतून बाहेर काढणं अत्यंत अवघड होऊन झालेलं आहे. मित्रांनो, स्वातंत्र्यानंतर काही शेतकऱ्यांना थोडे चांगले दिवस आले. तो शेतकरी सुद्धा आज अडचणीत आहे, कष्टकरी अडचणीत आहे, मजूर अडचणीत आहे. आणि अशामध्ये ज्यांना जमीन नाही, जे भूमिहीन आहेत, ज्यांना नोकरी नाही, उत्पन्नाचं साधन नाही, अशा लोकांना तर कोणीही विचारायला तयार नाही. आणि अशा या सर्व अंगाने आपण बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त विचार करणं गरजेचं आहे. आज मित्रांनो आपलं जे बाबासाहेबांनी संविधान दिलं, जो आपला आधार आहे, जो आपला मूल आधार आहे, ते संविधान धोक्यामध्ये आहे. मित्रांनो, कालच मी देवेंद्र फडणवीस यांचं भाषण ऐकलं. देवेंद्र फडणवीस म्हणतात की निवडणूक आली की संविधान धोक्यात, संविधान धोक्यात असं म्हणून भीती घातली जाते, परंतु संविधान, बाबासाहेबांचं संविधान हे सूर्य चंद्र आहे तोपर्यंत राहणार आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याला दोन बाजू आहेत. पहिली बाजू ही आहे की बाबासाहेबांना मानणारा कोट्यावधी वर्ग या देशामध्ये आहे, ती बाबासाहेबांची ताकद आहे आणि ती ताकद जोपर्यंत या देशामध्ये आहे तोपर्यंत या संविधानाला, या संविधानाच्या मूळ ढाच्याला कोणीही हात लावू शकणार नाही, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. परंतु आपण जे म्हणत आहोत की संविधान धोक्यामध्ये आहे, तर संविधानाचा मूळ ढाचा तसाच ठेवून त्यांना पाहिजे ते कायदे पारित करण्याचं काम आणि अशा पद्धतीने संविधानाला खिळखिळं करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. जेवढ्या काही सरकारी यंत्रणा आहेत, सरकारी संस्था आहेत, त्यामध्ये पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचं RSSचं वर्चस्व आहे. मग ते न्यायालय असेल, निवडणूक आयोग असेल, CBI असेल, ED असेल किंवा अन्य यंत्रणा, या सर्वावर किंवा मीडिया असेल, या मीडियावर सुद्धा RSSचं, भारतीय जनता पार्टीचं डायरेक्ट वर्चस्व आहे. आणि अशा पद्धतीने संविधान केवळ नावाला राहीन, ज्या पद्धतीने प्रभू रामचंद्र या देशातील बहुजनांचे आहेत, प्रभू रामचंद्र आपले आहेत, प्रभू रामचंद्रांना मानणारा वर्ग हा आपला आहे, प्रभू रामचंद्र येथील मूळ निवासी आहेत. प्रभू रामचंद्रांची लढाई ही परशुरामाशी झाली होती. प्रभू रामचंद्र यांच्याविषयी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी एका वाक्यामध्ये सांगितलेलं आहे, राम कोण होते याती रूपे गुणे काय ते वानर तयाच्या विचारे वर्ते राम. याती रूपे गुणे म्हणजे त्या माकडांची कोणती जात होती. या देशामध्ये आतापर्यंत जे शोषण झालेलं आहे, जी विषमता आहे ती जातीच्या आधारावर आहे. आणि असे जातीबाह्य असणारे माकडं, त्यांची कोणती जात आहे, त्यांच्याकडे ना रूप आहे ना गुण आहेत, परंतु त्यांच्या विचाराप्रमाणे प्रभू रामचंद्र आचरण करतात. असा राम हा आमचा आहे. जो भिल्लिनीचे उष्टे बोरे खातो तो राम आमचा आहे. जो आदिवासी निषाद राजाचा मित्र आहे तो राम आमचा आहे. आणि मित्रांनो, जो काही रामायणामध्ये भाग आलेला आहे की प्रभू रामचंद्राने सीतेचा त्याग केला किंवा प्रभू रामचंद्राने शंभुकाची हत्या केली, मित्रांनो हा भाग प्रक्षिप्त आहे. हा भाग प्रभू रामचंद्राची बदनामी करण्यासाठी एक्स्ट्रा जोडलेला आहे. आणि मित्रांनो, हे मी तथ्याच्या आधारावर बोलत आहे. मित्रांनो, हे मी डॉक्टर आहा साळुंखे यांच्या आधारावर बोलत आहे. परंतु मित्रांनो, आज सांगण्याचा उद्देश हा की त्यांनी प्रभू रामचंद्रांना स्वीकारलं, आज ते बाबासाहेबांनाही स्वीकारत आहेत. आज ते संविधान संविधान म्हणतील, संविधानाची पूजा करतील, संविधानाचं मंदिर बांधतील. एवढंच नाही, एवढं संविधान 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 करतील की जे लोक आतापर्यंत तिरंगा झेंडा स्वीकारत नव्हते, आज तेच हर घर तिरंगा हर घर तिरंगा म्हणत जणू काय आपणच तिरंगाच्या विरोधात आहोत अशा पद्धतीचं वातावरण ते निर्माण करतील. आणि उद्या येणाऱ्या काळामध्ये असंही वातावरण निर्माण करतील जणू काय संविधान हे त्यांनीच निर्माण केलेलं आहे, संविधान फक्त त्यांनाच प्रिय आहे, आपल्यापेक्षाही जास्त संविधान त्यांना प्रिय आहे अशी प्रतिमा निर्माण करतील, असा आभास निर्माण करतील. मित्रांनो, त्यांनी बाबासाहेबांना जर संपवता येत नसेल, म्हणजेच बाबासाहेबांचे विचार जर संपवता येत नसतील तर त्याला स्वीकारणं आणि स्वीकारून त्याचं दैवतीकरण करणं हा त्यांचा भाग आहे आणि त्याच भागातून प्रभू रामचंद्राचं दैवतीकरण झालेलं आहे. परंतु आज प्रभू रामचंद्र कुठं आहेत? अयोध्येमध्ये आहेत. आणि त्या प्रभू रामचंद्रावर कुणाचा कब्जा आहे? ओबीसींचा कब्जा आहे का? SC STंचा कब्जा आहे का?
मराठ्यांचा कब्जा आहे का? कोणाचाही प्रभू रामचंद्रावर कब्जा नाही. आपण फक्त जायचं, दक्षिणा द्यायची, कर्मकांड करायचं आणि पाया पडून वापस यायचं. आपण आपल्या खिशातले 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये खर्चायचे आणि त्यांनी ते उचलायचे आणि त्याच्या जीवावर आपल्यावर राज्य करायचं. अशा पद्धतीने प्रभू रामचंद्राचा वापर सुरू आहे. अगदी त्याच पद्धतीने ते संविधान कधीही संपवणार नाहीत, कारण त्यांना माहीत आहे जोपर्यंत संविधान आहे तोपर्यंतच आपलं अस्तित्व आहे आणि आपलंच संविधान, आपलेच babasaheb, त्यांचा वापर ते करतील आणि त्याद्वारे परत आपल्याला गुलाम बनवतील. जसं प्रभू रामचंद्राच्या नावावर येथील बहुजनांना गुलाम बनवण्यात आलं, अगदी तीच पद्धत येणाऱ्या काळामध्ये वापरण्यात येणार आहे. कारण आमची येणारी पिढी ही भाकरीच्या शोधामध्ये, अन्नाच्या शोधामध्ये, घराच्या शोधामध्ये, पैशाच्या शोधामध्ये गुंतलेली असणार आहे. आमच्या येणाऱ्या पिढीकडे babasaheb वाचण्यासाठी वेळ नसणार आहे. आमची येणारी पिढी ही बाबासाहेबांना मानणारी असणार आहे. बाबासाहेबांची अस्मिता आहे त्यापेक्षा वरच्या लेवलला घेऊन जाणारी आहे. परंतु बाबासाहेबांचे मूळ विचार काय हे या लोकांना माहीत नसणार आहे, कारण या लोकांचं वाचन नाही, चिंतन नाही, मनन नाही. जे काही आता व्हॉट्सॲपवर येणार, जे काही सोशल मीडियावर येणार, यालाच हे लोक खरं मानणार. जे काही गोदी मीडिया दाखवणार यावरच हे लोक विश्वास ठेवणार. अशा पद्धतीचं खूप मोठं षडयंत्र येणाऱ्या पिढ्या गुलाम बनवण्याचं काम होणार आहे. आणि जर हे काम जर रोखलं नाही, बाबासाहेबांनी जो शेवटचा संदेश दिला होता, मी तुम्हाला घरातून बाहेर काढून रस्त्यावर लढाईपर्यंत आणलेलं आहे, मैदानात आणलेलं आहे, आपलं ध्येय अजून पूर्ण झालेलं नाही आणि किमान माझी अपेक्षा आहे की तुम्ही आहे त्या मार्गावरून परत त्या दारिद्र्यामध्ये, परत त्या अज्ञानामध्ये, परत त्या गुलामीमध्ये वापस जाऊ नका. त्या गुलामीमधून तुम्हाला बाहेर काढलेलं आहे, अजून विजय बाकी आहे, परंतु किमान माघारी जाऊ नका आणि आपल्याला परत त्या दारिद्र्यामध्ये, परत त्या गुलामीमध्ये घेऊन जाण्याचे सर्व आयुधे तयार आहेत, सर्व वाटा तयार आहेत, सर्व मार्ग तयार आहेत, सर्व दिशा तयार आहे, सर्व काही ठरलेलं आहे. आणि आता आपल्याला विचार करायचा आहे की आपल्याला या सर्वांसोबत आता कसं लढायचं आहे. मित्रांनो, बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त या सर्वांचं चिंतन होणं गरजेचं आहे, मनन होणं गरजेचं आहे. आणि जर आपण हे चिंतन केलं नाही, मनन केलं नाही, जर ही लढाई लढली नाही, बाबासाहेबांचा वारसा जर पुढे चालवला नाही, नुसता वारसा नाही तर बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं, त्यांना जो विजय अपेक्षित होता तो विजय जर आपण प्राप्त नाही केला तर आपल्यासारखे करंटे आपणच राहू. आता babasaheb काही परत येणार नाहीत, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि जे काही वाटोळं होणार आहे ते आपल्या पिढ्यांचं होणार आहे जर आपण ऐकलं नाही. तुका म्हणे किती सांगू न ऐकती बटकीचे, पुढे सिंदळीचे रडतील. एवढं सांगूनही जर नाही ऐकलं तर आपल्यावर रडायची वेळ येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, बाबासाहेबांना समजून घ्या, त्यांचे विचार समजून घ्या, वाचन करा, चिंतन करा, मनन करा, मोबाईलचा मर्यादित वापर करा आणि जास्तीत जास्त वाचन करा. आणि बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त संकल्प करा की आपल्याला जिंकायचं आहे, जिंकायचं आहे, जिंकायचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.